रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. सुख शांती समाधान ऐश्वर्य राबावे, घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहावा यासाठी आपण महालक्ष्मीचं मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करत असतो, उपवास करत असतो. परंतु या व्रताला एक अध्यात्माची जोड म्हणून आपण या दिवशी काही छोटे छोटे जर उपाय केले तर नक्कीच माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावरती अखंड राहतो. तुम्ही कधीतरी ऐकलं असेलच की माता लक्ष्मी ही अत्यंत चंचल आहे, तिला खूप कौतुक करावं लागतं, तिला खूप मानपान द्यावा लागतो, तेव्हाच ती एखाद्या घरामध्ये स्थिर राहते. तर तिला स्थिर ठेवण्यासाठी घरामध्ये तिने वास करण्यासाठी अशी काही छोटी मोठी कामे केली तर घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं. पद्मपुराणामध्ये संसारी माणसासाठी हे व्रत सांगितलेलं आहे. जो कोणी मनोभावे हे व्रत करतील तर त्याची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते आणि घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि त्यानंतर आपण हळदीचं पाणी बनवायचं आहे. म्हणजे पाण्यामध्ये आपल्याला एक चिमूटभर हळद टाकायचं आहे आणि ही हळदीचं पाणी जे आहे तर ते आपल्या उंबरठ्यावरती आपल्याला शिंपडायचं आहे. उंबरठ्यावरती हळदीचं पाणी शिंपडल्याने घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग हे खुले होतात. त्यासोबतच उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला देखील आपण थोडं थोडं हे पाणी शिंपडायचं आहे, त्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. तर या दिवशी आपण जे काही हळदीचे उपाय करेल तर त्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता पूर्णपणे नष्ट होते आणि आपला गुरुग्रह देखील मजबूत होतो. या दिवशी आपल्याला आपला उंबरठा स्वच्छ करून घेतल्यानंतर त्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र मिक्स करून त्याने आपल्या उंबरठ्यावरती लेपन करायचं आहे. तर उंबरठ्याची पूजा तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी करू शकता. लेपन तुम्ही सकाळीच करून ठेवा, नाही शक्य झालं तर संध्याकाळी दिवे लागणीच्या अगोदर तुम्हाला हे लेपन करून घ्यायचं आहे. अगदी पाचच्या साडेपाचच्या सुमारास तुम्ही हे लेपन करू शकता आणि सायंकाळी त्यानंतर तुम्ही पूजा करू शकता. तांदळाच्या पिठाने रांगोळी काढायचा शक्यतो प्रयत्न करा, कारण की तांदळाच्या पिठाने काढलेली रांगोळी माता लक्ष्मीला आकर्षित करते आणि त्यामुळे आपला शुक्रग्रह देखील मजबूत होतो. पांढऱ्या वस्तूमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो, त्यासाठी तांदळाच्या पिठाने रांगोळी काढा. उंबरठ्याची पूजा करून घ्या. लेपन झाल्यानंतर आपल्या हळदी कुंकू व्हायचं आहे. उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला दोन दिवे लावायचे आहेत, अक्षदा लावायचे आहेत, त्यानंतर फूल व्हायचं आहे, आरती ओवाळून घ्यायचे, धूप लावून घ्यायचे. अशा प्रकारे आपण उंबरठ्याची पूजा करून घ्यायचे. तुम्ही सकाळीच उंबरठ्याच्या उजव्या साईडला हळदीने थोडंसं सारवून त्यावरती तुम्ही पाण्याने भरलेला कलश ठेवू शकता. कलशावरती चंदनाने किंवा ओल्या हळदीने स्वस्तिक काढायचं, गळ्यापर्यंत येईल इतपत पाणी घालायचं, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा एक फूल टाकायचं, शक्यतो लाल रंगाचं फूल घाला. असा कलश आपण दारामध्ये ठेवल्याने कोणतीही नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत नाही. या दिवशी आपल्याला आपलं किचन जे आहे, स्वयंपाकघर आहे, तर ते स्वच्छ ठेवायचं आहे. स्वयंपाकघरावरती तुम्ही स्वयंपाकघराची जी भिंत असते त्यावरती हळदीने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. हळदीमध्ये थोडंसं कच्चं दूध किंवा तूप मिसळून त्याने तुम्ही स्वस्तिक हे चिन्ह काढू शकता. स्वस्तिक या चिन्हाची देखील पूजा करून घ्यायची आणि आपल्या गॅस स्टोवची देखील या दिवशी पूजा करून घ्यायची आहे, कारण की माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद आपल्या डोक्यावरती असावा, त्यामुळेच आपल्या घरामध्ये धन, सुख, शांती, समृद्धी नांदते.
त्यानंतर या दिवशी सकाळी तुम्हाला शक्य झालं तर सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही एक माता अन्नपूर्णेसाठी एक दिवा लावायचा आहे. त्या दिव्याला देखील हळदी कुंकू पुष्प वाहून तुम्ही पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी घरामध्ये गोमूत्र नक्की शिंपडून घ्या, कारण की गोमूत्र माता लक्ष्मीला अतिप्रिय आहे. गोमूत्र शिंपडल्याने घरातील नकारात्मकता नष्ट होते आणि घर देखील पवित्र होतं. या दिवशी आपल्याला फरशी पुसायची नाही, आदल्या दिवशी तुम्ही फरशी पुसून घ्या. या दिवशी फक्त तुम्ही गोमूत्र जे आहे तर ते शिंपडून घ्यायचं आहे. या दिवशी डोकं देखील धुवू नका. केस विवाहित महिलांनी जर केस धुतले, फरशी पुसली तर आपल्या वैवाहिक जीवनामध्ये अडचणी निर्माण होतात, आपला गुरुग्रह कमजोर होतो, त्यामुळे आपल्या मुलांना आणि पतीसाठी ते चांगलं नसतं, आपली प्रगती होत नाही. त्यासाठी विवाहित महिलांनी गुरुवारच्या दिवशी केस धुवायचे नाहीत. ओल्या कुंकवाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्हाला स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक या चिन्हाची पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू अक्षता धूप ओवाळायचा आहे, निरंजन ओवाळायचं आहे, फूल देखील दाखवायचं आहे. व्हिडिओ दाखवल्या पद्धतीने योग्य रीतीने स्वस्तिक हे चिन्ह काढा, कारण की प्रवेशद्वारावरती स्वस्तिक हे चिन्ह असेल तर माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते. त्यासोबतच कोणतीही नकारात्मकता, निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यासाठी लक्ष्मीच्या स्वागतासाठी स्वस्तिक हे चिन्ह काढा. त्यानंतर प्रवेशद्वारावरती झेंडूच्या फुलाचं किंवा फक्त आंब्याच्या पानाचं तर का होईना, परंतु तोरण तुम्ही नक्की लावा, कारण की मार्गशीर्ष गुरुवारी प्रवेशद्वारावरती आंब्याच्या पानाचं तोरण असेल तर माता लक्ष्मी त्याकडे आकर्षित होते, कारण की आंब्याच्या पानामध्ये माता लक्ष्मीला आकर्षित करण्याची शक्ती असते. त्यासाठी आंब्याच्या पानाचं तोरण अवश्य करायचं आहे. या दिवशी तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन अवश्य करा. चिमूटभर कुंकू आपल्याला श्रीयंत्रावरती अर्पण करायचं आहे. कुंकू अर्पण करत असताना श्रीसूक्त किंवा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. या दिवशी व्रताची कथा सकाळ संध्याकाळ तुम्हाला वाचायची आहे. कथा वाचल्यानंतर पुस्तकामध्ये मागच्या पानावर महालक्ष्मी अष्टकम देखील दिलेलं आहे. महालक्ष्मी अष्टकम तुम्ही एक वेळा किंवा अकरा वेळा देखील वाचू शकता. महालक्ष्मी अष्टकम वाचत वाचत तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन देखील करू शकता. या दिवशी महालक्ष्मीच्या मूर्तीवरती पंचामृताने स्नान घालायचं आहे. यासोबतच आपण जी पूजा मांडणी केलेली आहे तर ती तुम्ही सकाळी करू शकता. ज्यांना सकाळी वेळ नाही त्यांनी संध्याकाळी पूजा मांडणी केली तरी देखील चालेल. ज्यांना मासिक धर्म आहे तर त्यांनी ही पूजा मांडणी इतर कोणाकडून, घरातील व्यक्तींकडून करून घ्यावी. शक्य नाही झालं तर नाही केली तरी देखील चालेल. ज्यांना सुतक आहे त्यांनी पूजा मांडू नये, कारण की सुतकामध्ये कोणतीही पूजा वर्ज्य मानली जाते. जे काही तुम्हाला उरलेले गुरुवार मिळतील त्या गुरुवारमध्ये तुम्ही पूजा मांडू शकता. यावेळी तुम्ही पूजा मांडली नाही तरीसुद्धा चालेल, मात्र उपवास दिवसभर करायचा आहे. फोनवरती तुम्ही कथा ऐकू शकता. या दिवशी आपल्या घरामध्ये शांतताही असायला हवी. तुम्ही दिवसभर वातावरण पवित्र आणि सात्विक ठेवायचं आहे. घरामध्ये वादविवाद तंटे करायचे नाहीत, कारण की जिथे शांतता आणि स्वच्छता असते अशा घरामध्ये माता लक्ष्मी वास करते. त्यासाठी आपलं घर हे आपल्या घरातील वातावरण हे शांत असावं, तर याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. कारण की संसार म्हटलं की भांड्याला भांडं थंडतं, परंतु आपण आपल्या घरामध्ये वाद होऊ नयेत यासाठी या दिवशी शक्यतो काळजी घ्यायची आहे. या दिवशी ज्येष्ठांचा अनादर करू नये, मोठ्यांचा अपमान करू नये. या दिवशी काळं वस्त्र देखील आपण परिधान करायचं नाही. तुम्ही याऐवजी पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे अवश्य प्र-, परिधान करा. या दिवशी तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण करू शकता, कारण की हा जो मार्गशीर्ष महिना आहे तर तो लक्ष्मीपेक्षा भगवान विष्णूंना अतिप्रिय आहे. कारण की भगवद्गीतेमध्ये देखील भगवान विष्णूंनी सांगितलेलं आहे की बारा महिन्यांपैकी मार्गशीर्ष महिना भगवान विष्णूंना अतिप्रिय आहे. त्यासाठी तुम्हाला शक्य झालं तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. या दिवशी महालक्ष्मीला आपण प्रसन्न करण्यासाठी महालक्ष्मी अष्टकम, श्रीसुक्तम याचं पठण करू शकता किंवा कोणत्याही महालक्ष्मी मंत्राचा तुम्ही एकशे आठ वेळा जप करू शकता. मार्गशीर्ष या महिन्यामध्ये देवी लक्ष्मी पृथ्वीवर अवतरते अशी धार्मिक श्रद्धा आहे. असं म्हटलं जातं की या महिन्यामध्ये एखाद्या गुरुवारी देवी लक्ष्मी त्या व्यक्तीच्या घरी जाते ज्यांचं घर स्वच्छ आणि पवित्र असतं, ज्या कुटुंबामध्ये आनंद आणि चांगले वातावरण असतं. यासाठी या दिवशी घरामध्ये स्वच्छता ठेवावी आणि आनंदी वातावरण ठेवावं. या दिवशी तुम्ही मुख्य दरवाजासमोर रांगोळी काढायची आहे, त्यासोबत तुळशीसमोर आणि देवघरासमोर देखील आपल्याला छोटीशी रांगोळी काढायची आहे किंवा तुम्ही लक्ष्मीची पावले देखील काढू शकता. त्यानंतर ओल्या कुंकवाने किंवा ओल्या हळदीने किंवा तांदळाच्या पिठामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून त्या ओल्या तांदळाने तुम्ही घरातून बाहेरून घरामध्ये येतील अशी अशा पद्धतीने लक्ष्मीची पावले काढू शकता आणि त्या लक्ष्मीच्या पावलावरती हळदी कुंकू वाहून तुम्ही त्याची पूजा देखील करू शकता. मार्गशीर्ष गुरुवारी सायंकाळी आपल्याला द्वारलक्ष्मी पूजा करायची आहे, तर त्यासाठी एखादा तांब्याचा किंवा पितळेचा कलश घ्यायचा आहे. त्यानंतर या कलशाच्या आठ ठिकाणी इथे मी ओल्या चंदन लावून घेतलेलं आहे, त्यावरती हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. त्यानंतर या कलशाच्या गळ्यापर्यंत येईल इतपत पाणी घालायचं, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा एक फूल व्हायचं, एक रुपयाचं नाणं आणि सुपारी देखील तुम्ही घालू शकता. त्यावरती पाच आंब्याची किंवा पाच विड्याची पाने ठेवायची आहे, त्याला देखील आपण हळदी कुंकू चंदन लावून घेतलेलं आहे. त्यावरती एखादी तुम्ही पितळेची किंवा तांब्याची तुम्ही छोटीशी प्लेट ठेवू शकता किंवा अशी मातीची मोठी पंती ठेवली तरी देखील चालेल. त्यामध्ये आपण तांदूळ भरून घ्यायचं, त्याला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं, तांदळावरती देखील थोडे हळदी कुंकू व्हायचं. त्यानंतर सर्वात आधी सायंकाळीला आपल्याला तुळशीची पूजा करून घ्यायचं, थोडीशी हळदीने सारवून घेतले, त्यावरती माता लक्ष्मीची पावले घरात येतील अशा पद्धतीने आपण काढायचे आहे. रांगोळीवरती हळदी कुंकू व्हायचं आणि एक तुपाचा दिवा आपल्याला तुळशीसमोर लावायचा आहे. दिव्याला आसन द्या, त्यासाठी तांदळाच्या तांदळाच्या राशीवरती दिवा ठेवू शकता, एखाद्या प्लेटमध्ये थोडंसं तांदूळ घेऊन त्यावरती ठेवू शकता किंवा एखाद्याच्या झाडाचं पान घ्यायचं, जसं मी जास्वंदीच्या झाडाचं पान घेतले, त्यावरती हळदी कुंकू अक्षदा वाहिलेले आहेत आणि त्यावरती दिवा लावलेला आहे. तुळशीची देखील हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून पूजा करायचे, निरांजनाने ओवाळून घ्यायचं आहे. तुळशीला संध्याकाळी पाणी घालायचं नाही किंवा स्पर्श करायचं नाही, दुरूनच हळदी कुंकू व्हायचं.
त्यानंतर आपल्याला जो आपण द्वारलक्ष्मी पूजनासाठी जो कलश घेतलेला होता तो कलश आपल्याला बाहेरून आपण जर बसलो तर आपल्या उजव्या बाजूला येईल अशा पद्धतीने हा कलश ठेवायचा आहे. कलश ठेवत असताना आपल्याला हळदीने थोडंसं सारवून घ्यायचं आहे. त्यावरती लक्ष्मीची पावले काढलेली आहेत, रांगोळीने हळदी कुंकू अक्षदा वाहिलेला आहे आणि त्यावरती आपण हा कलश ठेवलेला आहे. तर कलशावरती आपण एक तुपाचा दिवा ठेवायचा आहे. तुम्ही तुपाचा ठेवू शकता किंवा तेलाचा ठेवू शकता. तुपाचा ठेवला तर फुलवात घाला, तेलाचा ठेवला तर जोडवात घाला. दिवा प्रज्वलित करायचा आहे, हळदी कुंकू व्हायचा आहे. त्यानंतर उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला देखील आपल्याला दोन दिवे लावून घ्यायचे आहेत. दोन दिवे लावत असताना दिव्याच्या खाली आसन म्हणून तुम्ही एखादी प्लेट ठेवून त्यामध्ये तांदूळ ठेवू शकता किंवा एखाद्या झाडाचं पान ठेवून त्यावरती हळदी कुंकू अक्षदा वाहून त्यावरती दिवे लावू शकता. अशा प्रकारे सायंकाळला तुम्हाला द्वारलक्ष्मी पूजन करायचं आहे. देवीचं जर अशा प्रकारे आपण स्वागत केलं तर नक्कीच माता लक्ष्मी घरामध्ये आगमन करते. त्यासाठी द्वारलक्ष्मी अवश्य करा. तुम्ही सकाळी करू शकता किंवा सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळेस केलं तरी देखील चालेल. सकाळी किंवा संध्याकाळी दिवसातून एकदा तुम्हाला द्वारलक्ष्मी पूजन चारही गुरुवार करायचं आहे. धन्यवाद.